हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. दापोली किनारामध्ये आपलं सस्नेह स्वागत आहे. आज आपण खूपच स्वादिष्ट आणि हेल्दी असा पदार्थ बनवणार आहोत, जो लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल. हा पदार्थ बनवायला काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. एक वाटी आपण इथे गूळ घेतला आहे, गोड आपल्या आवडीनुसार घ्यायचं. आणि इथे एक वाटी ओला नारळ घेतला आहे खवलेला, आणि इथे मिक्स ड्रायफ्रूट घेतले आहेत थोडेसे, तेही आपल्या आवडीनुसार घ्यायचे आणि नाही घेतले तरी चालेल. काजूचे तुकडे घेतले आहेत थोडेसे, आपल्या आवडीनुसार घ्यायचे तेही. आणि इथे रवा करून घेतलेला आहे आपण तांदूळाचा. तांदूळ आपण स्वच्छ धुतले आणि ते पंख्याखाली वाळवून घेतले आणि मिक्सरमधून त्याचा असा जाडसर रवा बनवून घेतलेला आहे. बघा बघा असा रवा काढून घ्यायचा. आणि आता आपण या तांदळापासून खूप छान असा पदार्थ बनवून घेणार आहोत. आणि काकडी घेतली आहे दोन आणि चमचाभर वेलची पूड घेतली आहे. काकडीचे वरचे साल काढून घेतले आणि काकडी अशी मस्त अशी किसून घेतली आहे. आपण पदार्थ बनवायला सुरुवात करूया. गॅस पेटवूया. दोन चमचे इथे तूप घ्यायचं आहे. तुपामध्ये तांदळाचा रवा घालूया आणि खूप छान असा परतून घेऊया. तांदळाचा रवा तुपामध्ये परतून छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. तांदळाच्या रव्यापासून आपण स्वादिष्ट आणि हेल्दी असा काकडीचा केक बनवणार आहोत. तांदूळाच्या कणीपासून हा पदार्थ बनवला जातो, म्हणून आमच्या इकडे याला कनोरी म्हणतात. तुमच्या इकडे या पदार्थाला काय म्हटलं जातं हे कमेंटमध्ये जरूर कळवा. हे बघा, तांदूळ खूपच छान असे खरपूस भाजून झालेले आहेत. आता आपण या भाजलेल्या कणीमध्ये किसलेली काकडी घालून घेणार आहोत. काकडी घालून झाल्यावर यामध्ये आता आपण पाणी घालून घेणार आहोत. जेवढा आपण रवा घेतला आहे त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घालायचं आहे. यामध्ये मी एक वाटी रवा घेतला होता आणि आता त्यामध्ये दोन वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घातल्यावर छान काकडी आणि रवा छान ढवळून घ्यायचा. काकडी आणि रवा छान असा ढवळून झाल्यावर त्यामध्ये एक वाटी गूळ घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. एक वाटी खवलेला नारळ घेतला आहे, तो सुद्धा यामध्ये घालून घेऊया. काजूचे तुकडे घेतले होते आपण, त्यातले थोडे काजू यामध्ये घालूया. आपल्या चवीप्रमाणे मीठ घालूया. आता हे मिश्रण छान ढवळून घेऊया आणि छान असे एकजीव करून घेऊया.
मिश्रण छान असे एकजीव झाले आहे. पाणी अजून जर लागत असेल तर अर्धा ग्लासभर अजून पाणी घालायचे. मिश्रणाला छान उकळी आली आहे. आता यावर आपण झाकण ठेवून मिश्रण छान शिजवून घ्यायचे आहे. बघूया कनोरी कितपत शिजली आहे. कनोरीचे मिश्रण मध्ये मध्ये असे ढवळून घ्यायचे, नाहीतर ते खाली टोपाला लागेल. पुन्हा यावर झाकण ठेवून दहा मिनिटं कनोरी शिजवून घेऊया. कनोरी छान शिजून झाली आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण यामध्ये वेलची पूड घालून घेऊया आणि वेलची पूड घालून झाल्यावर छान मिश्रणात ती मिक्स करून घेऊया. दुसऱ्या एका टोपामध्ये दोन चमचे तूप घेऊया आणि हे तूप त्या टोपाला आतून छान असे लावून घेऊया आणि हे कनोरीचे मिश्रण तूप लावलेल्या टोपामध्ये काढून घेऊया. कनोरीचे मिश्रण टोपामध्ये व्यवस्थित असे सेट करून घेऊया. कनोरी आपल्याला तव्यावर बेक करून घ्यायची आहे. यावर आता आपण मिश्र ड्रायफ्रूट आहेत आपल्याकडे थोडे, ते घालून घेऊया. ड्रायफ्रूट आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचे, आपल्याला जे ड्रायफ्रूट आवडतात ते तुम्ही घालू शकता किंवा ड्रायफ्रूट्स घातले नाहीत तरी चालेल. ड्रायफ्रूट घातल्यावर हाताने थोडे दाबून घ्यायचे. तुम्हालाही माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. आता हा काकडीचा केक तव्यावर ठेवून मंद आचेवर वीस मिनिटांपर्यंत बेक करून घेऊया. हे बघा, स्वादिष्ट अशी कनोरी बनून तयार आहे. आपला cucumbercake तयार आहे आणि हे बघा, याच्या किनारी पण मस्तपैकी अशी सुटली आहे. ती आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. काकडीचा केक बघा सहज टोपातून प्लेटमध्ये काढून घेतला आहे. खूपच छान बघा रंग आला आहे, अगदी तांबूस रंग, खरपूस भाजून भाजलेला आहे आपला काकडीचा केक. खूप छान रंग आला आहे. हे बघा, खूपच छान तयार झाला आहे काकडीचा केक, खूपच सुंदर दिसत आहे. घरभर छान काकडीचा सुगंध पसरला आहे. खूपच स्वादिष्ट अशी कनोरी बनवून तयार आहे. आपण याला काकडीचा केकसुद्धा म्हणू शकतो. तर असा स्वादिष्ट असा cucumbercake बनवून तयार आहे. मी ज्या पद्धतीनं ही रेसिपी बनवली आहे त्या पद्धतीनं तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. Thank you.